जागृत कष्टकरी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
जनतेला खुश करण्यासाठी सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, पण भावांच्या हातातील रोजीरोटी हिरावून घेतली. कामगारांच्या हक्कांवर गदा आणली. आमच्या जमिनी असूनही त्या कंपन्यांना देण्यात आल्या. कर्जतजवळील मोरबे धरण आजही शेतकऱ्यांना मोबदला न देता उभं आहे. बाधितांना कामावर घेतलं नाही. हे सरकार खोटं आहे, जनतेची फसवणूक करणार आहे, असा आरोप कर्जत येथे झालेल्या निषेध आंदोलनातून करण्यात आला. जागृत कष्टकरी संघटनेच्या नेत्या नॅन्सीताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे हे आंदोलन पार पडलं. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शेकाप, काँग्रेस यांसह विविध संघटनांचा पाठिंबा मिळाला. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव आणि कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देशभरात डॅम उभारणीच्या नावाखाली अन्याय होतोय, त्याला विरोध होऊ नये म्हणूनच सरकार जनसुरक्षा विधेयक आणतंय. हे विधेयक घटनाविरोधी, लोकशाहीस बाधक असून हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. खेडोपाडी आज हे पोहोचण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. गेल्या 2024ला जुलैला मुख्यमंत्र्यांनी जे सादर केलं आपल्या विधानसभेमध्ये, पण दुःखाची गोष्ट आहे, विरोध करून सुद्धा 9000 पेक्षा जास्त लोकांनी विरोध त्याचा करून सुद्धा ह्या कायदा रद्द पूर्ण करून घेतलं, मंजूर करून घेतलं आपल्या आत्ताच जुलैच्या 2025 मध्ये. हा दुःखाची गोष्ट आहे, कारण हे जन म्हणतात जनसुरक्षा कायदा, जन हे जन कुठलं जन, हे फक्त श्रीमंत वर्गाचं जन आहे, हे भांडवलदार लोकांचं जन आहे, त्यांच्यासाठी हा कायदा झालेला आहे. आपल्या कष्टकरी वर्गाला तो कायदा नाही. फक्त आपल्याला खूप खुश करण्यासाठी लाडकी बहीण सारख्या योजना तुम्ही निर्माण करा, पण सोबत आम्हाला आमचे कामगार कायदे आत्ताच तुम्ही काढून घेतलेले आहात. म्हणजे काय खोटंपण आहे. आमच्या जमिनीच्या मुद्द्याला तुम्ही कोणाकोणाच्या जमिनी कुठल्या कुठल्या कंपनीला देता त्याची शोध करा. रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे डॅम झालेले आहेत. हा 33 वर्षाचा मोरबे डॅम झालाय, लोकांना आतापर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही, योग्य पद्धतीची सुविधा दिली गेलेली नाही, लोकांना रोजगार मिळालेला नाही. हा लाजीरवाणी गोष्ट आहे. तसं प्रत्येक ठिकाणी डॅम होतोय, त्याबद्दल कुठे आवाज करायचं नाही आपण, म्हणून जनसुरक्षा कायदा आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्र सरकारामध्ये सत्यपीठ म्हणून जे नागपूरमध्ये हा रस्त्याचं कायदा तुम्ही रस्त्याचा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही तिथला विकास तुम्ही समजवता, पण किती शेतकरीचे जमिनी तुम्ही काढून घेणार आहात? कारण हे आपण कोणी आवाज करायचं नाही, म्हणून जनसुरक्षा कायदा, म्हणून याची जाणीव आम्हाला सगळ्या कष्टकरी वर्गाला माहिती आहे. आमच्या बहिणींना काही जण कोणी बोलले, आपल्या लोकांना समजत नाही जनसुरक्षा कायदा म्हणजे जनांच्या हिताचा आहे, कष्टकऱ्यांच्या हिताचा आहे. त्यांना बरोबर माहिती आहे की असल्या पद्धतीचा कायदा जो होतोय ते आपल्या हिताचा कधीच नसते, आपल्या विरोधाचा असते. म्हणून आत्ता संघर्ष समिती वेगवेगळे ज्या विरोधी पक्ष म्हणून जे राहिलेले आहेत ते आत्ताच 14 ऑगस्टला निर्णय झाला, निर्धार सभा झाली मंत्रालयाच्या समोर आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की आत्तापासून आपण सुरू करू, पूर्ण महाराष्ट्रभर आपण जिल्ह्या जिल्ह्याला आवाज उठवू की हा कायदा रद्द करा, हा खरोखर रद्द करा, हा हिताचा माणूस हिताचा नाहीच नाही. महाराष्ट्राची जनता, कष्टकरी वर्गाची जनता जी आहे ती जनतेच्या विरोधात आहे. हे फक्त मूठभर लोकांच्या हिताचं नाही होणार, हेच आमची भूमिका आहे.
विधेयक कायदा याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय, जे जन आंदोलन छेडतील, जे मोर्चे काढतील, म्हणजे शेतकरी असोत, अंगणवाडी शिक्षिका असोत किंवा गोरगरीब आदिवासी बंधू असोत, हे जे शेतकरी कष्टकरी बांधव जे मोर्चे काढतील आणि सरकारच्या विरोधी धोरणांना प्रतिबंध करतील, विरोध करतील, त्यांना त्यांच्या नेतृत्वाला जेलमध्ये टाका. म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही या कायद्यामध्ये दडलेली आहे. जसा ब्रिटिशांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये रौलट ॲक्ट आणला आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये जो कोणी बोलेल त्याला जेलमध्ये टाकायचं, त्याला फाशी द्यायचं, त्याच्यावर अत्याचार करायचा, त्याला बिना पुरावा त्याला तुरुंगामध्ये डांबायचं, अशा प्रकारचा हा कायदा आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, karjat.